श्रीराम समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज बारा जुलै श्री महाराजांचं प्रवचन सद्गुरू सांगेल त्याप्रमाणे वागावे. कसे वागावे आपण? सद्गुरू सांगेल त्याप्रमाणे आपण सर्वांनी मिळून त्याचं चिंतन, मनन, मथन आणि एकाग्रतेने श्रवण करून ते आपल्या जीवनात सद्गुरू सांगण्याप्रमाणे आपण आचरणात आणलो तर आपल्या जीवनात समाधान, शांती आणि आनंदी आनंद सर्वत्र असणार आहे. काय म्हणतात श्री महाराज पाहूया. शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फलाच्या फलाशा सोडण्याची इच्छा. भक्ती ही अशी निरपेक्ष असावी. कशी असावी आपली भक्ती? तर परमात्माकडून ज्यांनी हा श्वास दिलेला आहे त्याच्याकडून अजून काय मागावे आपण? हा देह तर प्रारब्धानुसार आलेला आहे. प्रारब्ध पहले रचा फिर रचा शरीर, म्हणून प्रारब्धानुसारच जे काही घडणार आहे ते सर्व काही त्याच्या अनुसारच. रोज नित्यात सुद्धा काय स्वयंपाक करायचं आहे, कोणते कपडे घालायचे आहे, कोणत्या शाळेत मुलांना पाठवायचे आहे, सगळं काही ठरलेलं आहे. हे आपल्याला माहीत नाही आहे किंवा माहीत असून सुद्धा आपण त्याला स्वीकार करत नाही आहोत. म्हणून मनाने बंधनात अडकून पिंजऱ्यात कसं पोपट अडकलेलं असतो त्याप्रमाणे आपण मनाच्या तावडीत सापडून आपल्या जीवनात दुःख, असमाधान ह्याच्या ह्याच्या आहारी जातोय. शुद्ध भावना म्हणजे काय? कुणाकडून कशाचीही अपेक्षा करू नये, अगदी माणसांपासून तर देवापर्यंत. मी कशाला भजन पूजन आरती कीर्तन करतोय? तर फक्त भगवत प्राप्तीसाठी, परमात्म्याच्या प्रेमासाठी करतोय. देवालये बांधली, देवांचे पूजा अर्चन केले म्हणजे भक्ती निरपेक्ष के निरपेक्ष केली असे नव्हे. देवाचे करीत असताना, जप करीत असताना त्यापासून काही हवे असे न वाटले पाहिजे. काही हवंय मला असं अजिबात वाटायला नको. मग हे सगळं आपण कशासाठी करतोय? तर मानव जन्मात येऊन भगवत प्राप्ती हा सर्वोच्च मूल्य आहे आपलं. मग जंतूनाम नरजन्म दुर्लभम असं श्री शंकराचार्य म्हणतात. काय म्हणतात? मानव जन्म इतके योनीमधून आपण येरझारा करत आलो आहे, तर त्यातून आपला मनुष्य जन्म जे मिळेला ती दुर्लभ आहे, ते त्याला वर व्यर्थ वाया घालवू नका.
तुम्ही सर्व लोक भजन पूजन करता, परंतु हे सर्व कसे होऊन बसले आहे? जसे भांडे कुठे ठेवावे, पळी तामण कुठे ठेवावे वगैरे जे शास्त्रात लिहिलेले असते ते सर्व माणूस तोंडाने म्हणत असतो आणि करत असतो. आपण पूजा करताना करतो, पूजा संपली की पळी जिथे ठेवायची आहे, तामण कुठे ठेवायचे, देवाऱ्यात व्यवस्थित जागेवरती मंत्रस्तोत्र म्हणत असताना सुद्धा करत असतो. त्यामुळे त्या कृतीला करणे सोपे जाते. तसे आपण देवाचे करतो, परंतु ते केवळ केले पाहिजे म्हणून, ती आपल्या घरातली एक प्रथा आहे म्हणून, आपल्याला देव आवडतो म्हणून नव्हे. आपण हे कशासाठी करतोय? आपल्या पारंपरिक रूढी, रीतिरिवाज, प्रथा म्हणून जे आपल्या घरी आलेलं आहे म्हणून आपण करतोय, पण देव आवडतो म्हणून आपण करत नाही. एक मुलगा होता, त्याला त्याच्या वडिलांचे पत्र येत असत. तो पत्र वाची आणि देव्हाऱ्यात ठेवून देई. दुसरे पत्र आले की ते वाची आणि मागले मागले पत्र काढून टाकी. एकदा वडिलांनी पंचवीस रुपये मागितले. मुलांनी ते पत्र वाचले आणि नेहमीप्रमाणे पूजेत नेऊन ठेवले. नंतर काही दिवसांनी वडिलांकडून एक गृहस्थ आला आणि म्हणाला, तुला तुझ्या वडिलांचे पत्र मिळाले का? त्यावर तो म्हणाला, हो. अरे मग पैसे का नाही पाठवले पाठविलेस वडिलांना? त्या गृहस्थाने विचारले. त्यावर तो म्हणाला, तेवढेच राहिले बघा. तसे आपले होते. आपण कृती करतो, पूज्य भाव वगैरे ठेवतो, परंतु सद्गुरूने सांगितलेले तेवढे करत नाही. सद्गुरू काय सांगतात आपल्याला? नामस्मरण करा, उपासना करा, गुरुदिन गुरुनी दिलेला नाम अगदी चिकाटीने करा, कुणाच्या नादी लागू नका, जगाच्या नादी लागू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका, अहंकारात फुगू नका. ते आपण सगळं सोडून इतर सर्व करत असतो, पण त्यांनी सांगितलेले मात्र करत नाही. त्यामुळे आपली सत्कर्मे ही आपला अहंकार व्हायला कारणीभूत न होता उलट अहमपणा वाढायलाच मदत करतात. म्हणून सद्गुरूने सांगितलेले साधनच आपण प्रामाणिकपणे संशयरहित होऊन करावे. त्याकरिता व्यवहार सोडण्याची गर जरूर नाही. आपण व्यवहाराला सोडू नये, पण व्यवहारात गुंतू नये. प्रपंचाच्या व्यवहारात सर्वांशी बोलावं लागतं, काम करावं लागतं, आपण ते व्यवहार करावे, पण त्याच्यात गुंतू नये, कुठेही आसक्ती ठेवू नये. अपेक्षा गुंतू नये म्हणजे काय? अपेक्षा कुणाकडून करू नये. मी केलं एवढं, माझ्यासाठी कुणी करत नाही, हे सारखं आम्ही बोलत असतो.
दिनभर मी राबत असते पण माझ्याबद्दल कुणी विचार करत नाही, अशी घरची बाई बोलते. नाहीतर घरचा माणूस म्हणतो मी दिवसभर ऑफिसला जातो, दो नोकरी धंदा करतो, पण माझ्याबद्दल मुलांना काही किंमत नाही आहे, बायकोला किंमत नाही आहे. म्हणजे आपण काय करतोय, त्यांच्याकडून प्रत्येक गोष्टीबद्दल अपेक्षा करतोय. ही अपेक्षा आपण सोडली तर काय होणार, व्यवहारात आपण गुंतणार नाही. कोणताही व्यवहार, बोलणं बोलणेही सुद्धा व्यवहारच आहे. युद्धात सारथ्याच्या हाती सर्व काही असते. तो लगाम हाती घेऊन जागृतपणे उभा असतो आणि योग्य वाटेल ते रथ तेथे रथ नेऊन उभा करतो. युद्धकर्त्याचे काम फक्त बाण अचूक दिशेला किंवा व्यक्तीवर सोडणे. त्याप्रमाणे आपले सर्व जीवन एकदा सद्गुरूच्या ताब्यात दिल्यावर तो सांगेल त्याप्रमाणे वागणे हेच आपले कर्तव्य ठरते. आता सद्गुरू काय आहे, सद्गुरूंच्या हाती आपली रथाची आपण देऊन टाकली. रथ म्हणजे इथे देह, देहाच्या सर्व जबाबदाऱ्या जे काय असेल प्रारब्धाचे पारमार्थ सुद्धा त्यांच्या हातात असतं. ते आपण त्यांच्या हाती लगाम दिली तर जबाबदारी आपली संपली. पुढची सगळी जवा जबाबदारी सद्गुरूंवर असते आणि आपल्याला काही करण्याचं उरत नाही. फक्त त्यांनी सांगितलेलं तेवढे करणे आपले कर्तव्य आहे. ज्याने जगाची आस टाकली त्याचे तेज पडणारच हे लक्षात ठेवावे. कुणी जगाची आस सोडून देतात? संत सत्पुरुष यांना बघावं आपण, त्यांची तेज कशी असते की आपल्यावर प्रभाव पडतोच. एखादा रुपया आपण उचलला तर त्याच्या दोन्ही बाजू जशा एकदम हाती येतात त्याप्रमाणे आपण प्रपंचात पडलो की आपल्याला परमार्थ हा पाहिजेच. परमार्थात भगवंताची गरज असते. ही भगवंताची गरज स सद्गुरू त्याचे नाम देऊन भागवितात. आपण हे नाम निरंतर आणि श्रद्धेने घेणे आवश्यक आहे. अशा रीतीने नामात अखंड राहिले तर परमार्थ साधतो, भगवंताची घर गरज भासते, प्रपंचात समाधान मिळतो आणि जन्माला आल्याचे सार्थक होते. आजचे बोधवचन, गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने व आवडीने नाम घ्यावे. कसे नाम घ्यावे? आवडीने आणि चिकाटीने. ज्या ज्याप्रमाणे चिकट गूळ मिळतं, चिक्कीचं चिकट गूळ किंवा गोचीड असतं, तो कसा चिकट असतो, एकदा चिटकला की सोडत नाही. त्याचप्रमाणे नामाला एकदा प्रेमाने चिटकून गेलो तर आपलं आयुष्य तरून जाईल, आपण भवरा भवसागरातून तरून जाऊ, असं श्री महाराज आपल्याला बोध करतायत. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.